नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं आमच्या चॅनलमध्ये स्वागत. मित्रांनो, विद्यार्थी आणि पालक या दोघांसाठी पण अतिशय महत्त्वाची, मोठी आणि आनंदाची बातमी असणार आहे. मित्रांनो, इयत्ता पहिली ते दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना आता वाहतूक सुविधा व वाहतूक भत्ता मिळणार आहे. तसा शासनाने GR निर्गमित केलेला आहे. इयत्ता पहिली ते दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना या सुविधा मिळणार आहेत. त्यामध्ये सरकारने कोणत्या प्रकारच्या विद्यार्थ्यांना या सुविधाचा लाभ मिळणार आहे, कोणत्या अटी शर्ती आहेत ते पाहण्यासाठी एकच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवर पाहत असाल की केंद्र शासनाचा बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क कायदा 2009 व त्या अनुषंगाने तयार करण्यात आलेला महाराष्ट्र बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क नियम 2011 मधील तरतुदीनुसार विद्यार्थ्यांना वाहतूक सुविधा देण्यासाठी शासनाने GR निर्गमित केलेला आहे. मित्रांनो, इयत्ता पहिली व दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना वाहतूक भत्ता देण्यासाठी शासनाने GR निर्गमित केलेला आहे. परंतु ही सुविधा सर्व विद्यार्थ्यांना उपलब्ध नसून त्यामध्ये शासनाने काही अटी ठेवलेल्या आहे. ही सुविधा ग्रामीण भाग असेल किंवा शहरी भाग असेल, ज्या या अटीमध्ये जे विद्यार्थी बसत असेल त्यांना सर्वांना या सुविधा मिळणार आहेत. मित्रांनो, शासनाने इयत्ता पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांच्या वसतिस्थान म्हणजे ज्या ठिकाणी विद्यार्थी राहत आहे त्यांच्या निवासस्थानापासून 1 किलोमीटरच्या परिसरात जर शाळा उपलब्ध नसेल तर त्यांना या सुविधेचा लाभ होणार आहे. त्यानंतर मित्रांनो, इयत्ता 6वी ते 8वीच्या विद्यार्थ्यांच्या वसतिस्थानाच्या 3 किलोमीटरच्या परिसरात जर शाळा उपलब्ध नसेल तर त्यांना पण या वाहतूक भत्ता शासन देणार आहे. त्यानंतर इयत्ता 9वी व 10वीच्या विद्यार्थ्यांच्या वसतिस्थानाच्या 5 किलोमीटरच्या परिसरात शाळा उपलब्ध नसेल तर त्यांना पण या सुविधाचा लाभ मिळणार आहे. 2025 व 26 या वर्षासाठी शासनाने वसतिस्थाने व विद्यार्थी संख्या घोषित केलेली आहे. त्यामध्ये 3341 वसतिस्थाने असून एकूण 20,422 विद्यार्थी आहेत, त्यांना या सुविधा 2025 व 26 मध्ये मिळणार आहेत. सदर जी रक्कम आहे ती विद्यार्थ्यांना डायरेक्ट त्यांच्या बँक खात्यामध्ये शासन जमा करणार आहे. या शासन निर्णयामुळे कोणतीही शाळा बंद केली जाणार नाही. मित्रांनो, जर सदर तुम्हाला शासन निर्णय पाहायचा असेल तर आमच्या व्हॉट्सअप चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.